राज्यात सध्या फक्त नगरपालिका निवडणुकीची चर्चा आहे. सर्व पक्ष या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असल्याचं सांगतात, पण खरं चित्र काही वेगळंच आहे. या निवडणुका कार्यकर्त्यांच्या नाही तर त्यांच्या कुटुंबियांच्या आणि नातेवाईकांच्या राजकीय प्रवेशाच्या ठरलेल्या आहेत. अनेक ठिकाणी नेत्यांचे कुटुंबीय किंवा त्यांचे नातेवाईक निवडणुकीच्या रिंगणात दिसतात, तर कार्यकर्ते मात्र माननीय नेत्यांच्या कुटुंबियांची पालखी खांद्यावर वागवतात. लोहा नगर परिषद निवडणुकीत भाजपने एकाच कुटुंबातील सहा जणांना उमेदवारी दिल्याची चर्चा रंगली होती, पण बदलापुरात शिंदे गटानं भाजपची बरोबरी करीत त्या विक्रमाची बरोबरी केली. त्याचबरोबर बदलापुरात जोडप्यांचा देखील अनोखा विक्रम झालाय, पण या सर्व राड्यात कार्यकर्ता मात्र उपेक्षित राहिलाय. तो नेमका कसा हे सगळं आपण सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी, तुम्ही पाहताय cut to cut. नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराचा जोर प्रचंड वाढलाय. सध्या वातावरणात थंडी असली तरी सुद्धा निवडणुकीचं वातावरण मात्र कमालीचं तापलंय. यंदाची निवडणूक अनेक वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत आहे. त्यातील महत्त्वाचं कारण म्हणजे Gharaneshahi. अनेक पक्षात प्रस्थापित कुटुंबातील सदस्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अगदी घराणेशाहीवर बेंबीच्या देठापासून ओरडणारा भाजप देखील याला अपवाद ठरलेला नाहीये. उलट भाजपने सर्वाधिक Gharaneshahi उमेदवार दिलेले आहेत. त्यातच बदलापूर निवडणुकीत अनोखी Gharaneshahi समोर आली आहे. बदलापूरमध्ये शिंदे गटानं वामन म्हात्रे यांच्या त्यांची पत्नी, भाऊ, मुलगा, भाऊजई, भाचा अशा एकूण एकाच घरातील सहा जणांना शिवसेनेचं तिकीट मिळालंय. वामन म्हात्रे यांचा भाऊ तुकाराम म्हात्रे, भाऊजाई उषा म्हात्रे, मुलगा वरुण म्हात्रे आणि पुतण्या भावेश म्हात्रे यांना नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी मिळालेली आहे. विशेष म्हणजे दोन हजार पंधरा मध्ये सुद्धा वामन म्हात्रे यांच्या परिवारातील चार जणांना महापालिकेची उमेदवारी देण्यात आली होती. यावर वामन म्हात्रे यांनी उत्तर दिलंय की ज्या ठिकाणी आपल्या नातेवाईकांना उमेदवारी दिली आहे त्या ठिकाणी आमच्या पक्षाला उमेदवार मिळत नव्हते. कार्यकर्त्यांची भावना होती की त्या प्रभागात उमेदवारी अर्ज भरला नाही तर त्या प्रभागात अन्य कोणी उमेदवार बिनविरोध निवडून येऊ शकतो. कार्यकर्त्यांची भावना पाहता त्या प्रभागात नातेवाईकांना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजपनं यावर जोरदार टीका केली होती, पण टीका करणाऱ्या भाजपने देखील Gharaneshahi पुढे लोटांगण घातलेलं आहे. बदलापुरात भाजपकडून गटनेते राजेंद्र घोरपडे आणि नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या पत्नी रुचिता घोरपडे, भाजपचे ठाणे जिल्हा महामंत्री संभाजी शिंदे आणि त्यांच्या पत्नी उर्मिला संभाजी शिंदे, शहराध्यक्ष रमेश सोळशे आणि हर्षदा सोळशे, माजी शहराध्यक्ष शरद तेली आणि कविता तेली, सूरज मुठे, संध्या मुठे, सागर घोरपडे आणि निशा घोरपडे अशा सहा दाम्पत्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाकडून शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि वीणा म्हात्रे, त्यांचे भाऊ तुकाराम म्हात्रे आणि त्यांची पत्नी उषा म्हात्रे, प्रवीण राऊत, शीतल राऊत तर श्रीधर पाटील आणि स्वप्ना पाटील यासोबतच जयश्री भोईर, मुकुंद भोईर अशा पाच जोडप्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. रासपकडून रुपेश थोरात आणि सुषमा थोरात मैदानात आहेत. त्यातील शीतल राऊत बिनविरोध निवडून आले आहेत. शेवटच्या दिवशी भाजप आणि बहुजन मुक्ती पार्टीच्या उमेदवारानं अर्ज मागे घेतल्याने त्या बिनविरोध विजयी झाल्यात. बदलापुरात ही सर्व जोडपी आपलं राजकीय वजन टिकवून आहेत, पण याचे कार्यकर्ते मात्र पुन्हा एकदा वेटिंगवर गेलेले आहेत असं दिसून येतंय. महत्वाचं म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून आतापर्यंत काँग्रेसमधील गांधी कुटुंबियांच्या घराणेशाहीवर अनेकदा टीका करण्यात आली आहे. मात्र भाजपने देखील घराणेशाहीचा स्वीकार केल्याचं लोहा आणि बदलापुरातील घटनेवरून समोर आले. अंबरनाथ शहरात शिंदेच्या शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या पत्नी माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांना थेट नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळाली आहे. त्यांचा मुलगा निखिल आणि अरविंद वाळेकरांचे बंधू राजेंद्र वाळेकरही रिंगणात आहेत. शिंदेच्या शिवसेनेतून करुणा रसाळ आणि त्यांचा मुलगा रोहन रसाळ, शिवसेनेचे कुणाल व त्यांच्या पत्नी अपर्णा बोहीर यांनाही उमेदवारी मिळालेली आहे. पवन वाळेकर आणि त्यांच्या मातोश्री मीना वाळेकर यांना उमेदवारी दिली आहे. भाजपने नगराध्यक्ष पदासाठी भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले यांच्या सून तेजश्री करंजुले यांना उमेदवारी दिली असून करंजुलेंचे पुत्र अभिजित आणि पत्नी कल्पना करंजुले यांनाही रिंगणात आहेत. काँग्रेसमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार नूतन पाटील तर त्यांचे पती ब्लॉक अध्यक्ष प्रदीप पाटील आणि मुलगा विपुलही निवडणुकीच्या रिंगणात आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शहराध्यक्ष सदाशिव पाटील, त्यांचा मुलगा सचिन पाटील हे पिता पुत्र मैदानात आहेत, तर त्यांची सून अश्विनी सचिन पाटील नगराध्यक्ष पदासाठी रिंगणामध्ये आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत शिंदेची शिवसेना, भाजप, काँग्रेस, ठाकरेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस अशा प्रत्येक पक्षाने तिकीट वाटपात आपल्या कुटुंबातील दोन ते पाच सदस्यांना प्राधान्य दिल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. नांदेड जिल्ह्यातील लोहा नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपनं गजानन सूर्यवंशी यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर केली आहे, तर त्यांच्याच घरातील सहा जणांना तिकीट दिले. यात पत्नी गोदावरी सूर्यवंशी, भाऊ सचिन सूर्यवंशी, भावाची पत्नी सुप्रिया, मेवणा युवराज वाघमारे, भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तसेच अनेक माजी नगरसेवक, पदाधिकारी आरक्षणामुळे लढू न शकलेले आणि ज्यांनी नातलगांना उमेदवारी दिली आहे अशा उमेदवारांची यादी खूप मोठी आहे. परिणामी निष्ठावंत कार्यकर्त्यांना यंदाची निवडणूकही नेत्यांच्या पत्नी किंवा मुलांसाठी लढावी लागणार आहे. त्याचबरोबर नेत्यांनी या निवडणुकीत आपल्या घरात उमेदवारी दिली आहे, यात काही जण तर बिनविरोध सुद्धा निवडून आले. मंत्री गिरीश महाजनांच्या पत्नी साधना महाजन आणि जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयन कुंवर रावल या नगराध्यक्षपदी बिनविरोध निवडून आले आहेत. यांच्या विरोधातील उमेदवारांनी अर्ज मागे किंवा त्यांचे अर्ज बाद करण्यात आले. यासोबतच मंत्री संजय सावकारे यांच्या पत्नी आकाश फुंडकर यांच्या वहिनी, राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या पत्नी, पाचोऱ्याचे शिवसेना आमदार किशोर पाटील, चाळीसगावचे भाजप आमदार मंगेश चव्हाण, बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहेत. कार्यकर्त्यांची इच्छा या एका शब्दाखाली अनेक नेते सर्व पद घरात ठेवण्यात धन्यता मानतायत. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी सत्ता विकेंद्रीकरण हा सिद्धांत मांडला होता, पण आता त्यांच्या या अगदी उलट सगळं घडताना दिसतंय. त्याचबरोबर अनेक नेते जर उमेदवार आपल्या घरातील असेल आणि जर विरोधक विरोधात उमेदवार देणार असतील तर धमकी, दडपशाही किंवा थेट विरोधी उमेदवारावर हल्ले करण्याची सुद्धा मजल गाठतायत. अनगर नगर परिषदेमध्ये त्याचं जिवंत उदाहरण सुद्धा समोर आलंय. या सगळ्या वादात कार्यकर्ता हा कडीपत्ता झालाय. प्रचारासाठी तो हवा असतो, पण पदाची वेळ येताच त्याला पद्धतशीरपणे बाजूला केलं जातं.
अनेक ठिकाणी पिढ्यानपिढ्या एकाच कुटुंबाचं वर्चस्व राहिलंय. विधानसभेत तर घराणेशाहीचं शेकडो आमदार आहेत. अनेकदा कार्यकर्ते आम्ही फक्त सतरंजी उचलायची का असा सवाल सुद्धा उपस्थित करत असतात. त्यांचं सर्वच राजकीय पक्षांनी हो या शब्दात उत्तर दिलेलं आहे. हे यंदाच्या निवडणुकीमध्ये दिसून आलंय. त्यामुळे निवडणुकीत विकास करू, अमुक करू, तमुक करू असं नेते सांगत असले तरी सगळ्याचा एकच अर्थ आहे, ती म्हणजे Gharaneshahi जपत राहू. याविषयी तुम्हाला काय वाटतं? राज्यात आणखीन काही घराणेशाहीची उदाहरणं असतील तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला सबस्क्राईब करायला विसरू नका.